ही गोष्ट, तो गुंड कोण आहे हे लक्षात घ्या आणि पूजा कुठे होती ती मला सांगा. कुठे पूजा होती ती सांगा. रात्री 11 वाजता तिथे कोणती पूजा होती मला दाखवा. आणि मी माझ्या फोनवरनं जवळजवळ 9:30 9:45 वाजल्यापासून 112वर माझे कॉल आहेत, बरोबर आहे. 112वर मी माझे कॉल केले तेव्हा ते होते सूर्यप्रकाशवाडीत, प्रगती कॉलेजच्या गल्लीत, बरोबर आहे. मी पोलिसांना वारंवार फोन केले. पोलीस अर्धा तास, काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती, अर्धा तासांनी पोचले, बरोबर आहे. त्यानंतर मध्ये कुठे गायब झाले. आम्ही गेलो शाखेवर, एक मीटिंग होती, ती मीटिंग अटेंड करून आलो. नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत. तिथे आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. हां, हे लोक बाहेर आले, म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले. म्हटलं रात्री 11 वाजता. परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे. आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा. रात्री 11 वाजता आचारसंहितेमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे सांगा ना.
तुम्ही मग मारहाण केली आहे का? कारण त्यांनी सांगितलं की कोयत्याचा वार त्यांच्या डोक्यावरती आहे की तुम्ही
दाखवा आमच्याकडे कुठे कुठं कोयते आले, काय आले. तक्रार आम्ही केली. बरं, तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना 112वर माझे कॉल आहेत, माझे कॉल रेकॉर्ड चेक करा, ज्या मोबाईलवरनं फोन केले ते. दादागिरी हुमरादुमरी त्यांनीच केली. थांबा आम्ही माणसं बोलवतो. आणखीन त्याच भगतवाडीमध्ये थोड्या वेळा अगोदर जुबदर, मनीषा राणे यांच्यावर सगळे गुंड. मी DCP साहेबांना काहीतरी 9:30 10 वाजता फोन केला की साहेब माझ्या प्रभागातनं बाहेरचे गुंड सगळे हद्दपार करा.
पण आता तुम्ही मारहाण केली आहे का? कारण त्यांनी आरोप केला.
आम्ही कशाला मारहाण करू? हां, त्यांनीच उलटा उलटा आमच्यावर हल्ला केला.
त्यांनी आरोप लावलाय.
हां, मला धक्काबुक्की केली. हां, पहिली गोष्ट ते रात्री 11 वाजता आले का आचारसंहितेमध्ये?
आता काय मागणी तुमची? तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी एकच आहे, तिथे पप्पू म्हात्रे पण होते पैसे वाटप करायला. नाटेकर पैशाची बॅग घेऊन पळाला, त्याची हेमंत म्हात्रे पळाला. माझी पुढची भूमिका काय आहे? असं असेल तर आम्हाला निवडणूक नाही लढायची, बस झालं. एवढं काम करून जर एवढा संघर्ष करायला लागेल, हां बरोबर.